जो घेणार तो फर्स्ट ओनर मित्रांनो होणार आहे. सिंगल ओनर गाडी मित्रांनो स्टॉकमध्ये इन केले, कंपनी फिटेड सीएनजी सोबत. सर, लोन किती होऊन जाईल गाडीवर?
तुम्हाला दोन वर्षाची इंजिन गेअरबॉक्स वॉरंटी मिळेल. Two hundred plus point check केलेले सर्टिफाईड गाड्या अवेलेबल असतात. स्पेशल म्हणजे तुम्ही नंबर बघू शकता. म्हणजे आता गणपतीच्या सीझनमध्ये तुम्हाला जर गावी जायचं असेल तर हे सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. सिंगल ओनर कार आहे, फक्त वीस हजार किलोमीटर चाललेली. सगळ्यांची आवडती म्हणजे स्कॉर्पिओ एन मॉडेल आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मला Vashi, बेलापूर, Navi Mumbai या भागातले आपले जे व्ह्युअर्स आहेत ना, त्यांच्याकडून खूप सारे मेसेजेस येत असतात, सर मला नॉन ॲक्सिडेंटल गाडी पाहिजे, नॉन मीटर टेम्पर्ड पाहिजे, प्लस गाड्यांवरती वॉरंटी पण पाहिजे, तर कुठे मिळेल? तर मंडळी, तुमच्यासाठी मी एक कार डीलरशिप शोधून काढलेली आहे, जिचं नाव आहे मित्रांनो Bhavna automobile car and bike store by Mahindra First Choice. स्टॉकमध्ये तुम्हाला ना पस्तीस प्लस गाड्या पाहायला मिळणार आहेत. सर्व गाड्या सिंगल ओनरमध्ये मिळणार आहेत, त्याचबरोबर वॉरंटी वगैरे पण मिळणार आहे, प्लस ब्रँड न्यू गाड्या पण मित्रांनो तुम्हाला मिळणार आहेत, ते पण एकदम मार्केट तोड किमतीमध्ये. तर आजची व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघत राहा. तर मंडळी, आता मी इथे स्टोअरच्या आतमध्ये आलेलो आहे. पाहू शकता प्रशस्त असं स्टोअर आहे. या साईडला पाहिलं तिथे बसायला पण इथे जागा दिलेली आहे, रिसेप्शन एरिया पण इथे आहे. इथे टीम पण मित्रांनो तुम्हाला पाहायला भेटेल. प्लस तुम्हाला जी कुठली गाडी आवडली असेल मित्रांनो, तिथं फर्दर डिस्कशन बसून तुम्ही इथे करू शकता. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहेत सचिन सर, जे की इथले मॅनेजर आहेत. सर, कसे आहात? सर, कसा आता हा आपला पहिलाच व्हिडिओ आहे, एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल जरा शेअर करा.
आपला ॲड्रेस जो आहे तो Vashi दाना बाजारचा म्हणजे एक लँडमार्क आहे, सेक्टर नाईन्टीन Vashi.
तर मित्रांनो, यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. गाड्यांचा स्टॉक किती आहे यावेळी?
आपल्याकडं प्ल पस्तीस प्लस स्टॉक अवेलेबल आहे सध्या. इथे डिस्प्लेला असतात, प्लस आपल्या स्टॉकयार्डमध्ये पण अवेलेबल आहेत. तुम्ही कधी पण मला तुमची रिक्वायरमेंट जशी सांगणार तशी मी तुम्हाला गाडी प्रोव्हाइड करून देणार.
कार अँड बाईकमधनं गाडी का घेतली पाहिजे जर आपल्या व्ह्युअर्सला सांगा ना.
Car and bike Mahindra first चॉईसची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दोन वर्षाची इंजिन गेअरबॉक्स वॉरंटी मिळेल. आपल्या इथे two hundred plus point check केलेली सर्टिफाईड गाड्या अवेलेबल असतात आणि नॉन फ्लडेड आणि नॉन ॲक्सिडेंटल गाड्या असतात.
आणि सर, एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीमध्ये मिळतील ना?
सरांचा रेफरन्सने तुम्ही आले तर नक्की आम्ही तुम्हाला करून देणार.
तुमच्याकडे लोन फॅसिलिटी वगैरे मिळेल का?
हो, लोन फॅसिलिटी आपल्या इथे अवेलेबल आहे. डिपेंड ऑन डॉक्युमेंट नाईंटी पर्सेंटपर्यंत आपण तुम्हाला लोन अप्रूव्ह करून देऊ शकतो. ते पण आम्ही एका दिवसामध्ये तुम्हाला अप्रुव्हलचा स्टेटस पण देतो.
खूप सारे व्ह्युअर्स असतील त्यांच्याकडे ऑलरेडी कार असेल, त्यांना जर एक कार देऊन इथून दुसरी कार घ्यायची असेल तर एक्सचेंज फॅसिलिटी वगैरे आहे का तुमच्याकडे?
हो, एक्सचेंज फॅसिलिटी पण अवेलेबल आहे. आमचा व्हॅल्युएटर तुमच्या इथे येऊन व्हिजिट करून गाडीची व्हॅल्युएशन देऊन कंप्लीट तुम्हाला पूर्ण प्रोसेस गाईड करेल सर.
आणि सर, आता सणासुदीचे दिवस येत आहेत, तर काय ऑफर विफर आहे की नाही तुमच्याकडे?
गणपतीसाठी स्पेशल तुमच्यासाठी म्हणून वीस लिटर फ्युअल तुम्हाला डिलिव्हरीच्या टायमाला टॉपअप करून देणार. प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला होम डिलिव्हरी पाहिजे असेल तर होम डिलिव्हरी पण मी अरेंज करेन. दीडशे किलोमीटरपर्यंत तुम्हाला होम डिलिव्हरी दिली जाईल.
आणि टेस्ट ड्राईव्ह जर रिक्वायरमेंट असेल तर मी दहा किलोमीटरपर्यंत तुम्हाला या लोकेशनपासून तुम्हाला प्रोव्हाइड करेन.
तर अशा भरभरून मित्रांनो facilities car and bike store तुम्हाला प्रोव्हाइड करते. तर क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि पाहूया स्टॉकमध्ये कुठल्या कुठल्या गाड्या इथे उपलब्ध आहे. तर मंडळी, सर्वात पहिली गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे, पाहू शकता स्विफ्ट डिझायर आलेली आहे. गावाकडून बरीच डिमांड असते या गाडीसाठी, सरांनी शोधून सिंगल ओनर गाडी मित्रांनो स्टॉकमध्ये इन केले. काय डिटेल्स आहे सर?
गाडी जी आहे ती दोन हजार बाराची मॉडेल आहे, सिंगल ओनर कार आहे, ninety eight thousand two one two kilometre चाललेली आहे फक्त. तिची प्राईस आम्ही क कमीत कमी म्हणजे three lakh forty five thousand quote केलेली आहे. आणि ही जी गाडी आहे ती एकदम एक्सलंट कंडिशनमध्ये आहे. तुम्ही कधी पण येऊन इथे व्हिजिट करून तुम्ही गाडीची टेस्ट ड्राईव्ह घेऊ शकताय.
गाडीवरती काय काय फॅसिलिटीज मिळून जातील?
याच्यामध्ये तुम्हाला रोड साईड असिस्टन्स मिळेल महिंद्रा फर्स्ट चॉईस थ्रू.
तर स्विफ्ट डिझायरच्या शोधात असाल तर मित्रांनो स्टॉकमध्ये ही गाडी उपलब्ध झालेली आहे आणि ती पण तुम्हाला सिंगल ओनरमध्ये मिळणार आहे. स्टॉकमध्ये अजून एक सिंगल ओनर गाडी आलेली आहे, पाहू शकता फॅमिली कार वॅगनार आलेली आहे, कंपनी फिटेड सी एन जी सोबत तुम्हाला मिळणार आहे. काय डिटेल्स आहे सर?
दोन हजार सतराची Maruti Suzuki L X I C N G model आहे. फक्त सेवन्टी थ्री थाउजंड किलोमीटर चाललेली गाडी आहे. एक वर्षाची इंजिन गेअरबॉक्सची वॉरंटी मिळेल, प्लस तुम्हाला रोड साईड असिस्टन्स मिळेल. सर, प्राईस आम्ही कोट केला आहे ते चार लाख पंधरा हजार कोट केलेलं आहे.
तर चार लाख पंधरा हजार मित्रांनो तुम्हाला ही कंपनी फिटेड सी एन जी सोबत वॅगनार मिळणार आहे. चोवीस पंचवीस प्लस मित्रांनो मायलेज पण आरामात गाडीमध्ये मिळून जाईल आणि सिंगल ओनर मित्रांनो ही गाडी असणार आहे. आणि सर गाडीवर लोन किती होऊन जाईल?
आम्ही नाईंटी पर्सेंटपर्यंत लोन तुम्हाला करून देऊ शकतो.
वॅगनार आलेली आहे, न्यू शेपवाली वॅगनार तुम्हाला ही गाडी मिळणार आहे, सिंगल ओनर गाडी असणार आहे. काय डिटेल्स आहे सर?
ही जी गाडी आहे ती दोन हजार एकोणीसची मॉडेल आहे, WagonR L X I C N G model आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला रोड साईड असिस्टन्स मिळेल तीन वर्षाचा. आणि ह्याची प्राईस कोट आम्ही केलेली आहे ती ती आहे चार लाख साठ हजार, जी पण आहे ती नेगोशिएबल असेल सर.
तर चार लाख साठ हजार मिळून तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. तर लेटेस्टचीच गाडी सरांनी स्टॉकमध्ये इन केलेली आहे, ती पण company fitted C N G सोबत तुम्हाला मिळते. सर लोन किती होऊन जाईल गाडीवर?
याच्यावरती आपण तुम्हाला सत्तर ते ऐंशी टक्के लोन प्रोव्हाइड करू.
मित्रांनो तुमच्यासाठी प्रीमियम एस यू गाडी सर घेऊन आलेले आहेत आणि ती पण तुम्हाला चॉईस नंबरमध्ये मित्रांनो मिळणार आहे. गाडीच्या नंबरकडे तुम्ही बघू शकता, सेवन एट सिक्स गाडीचा नंबर असणार आहे. जीप कंपस स्टॉकमध्ये आलेली आहे. सर काय डिटेल्स आहेत?
ही दोन हजार एकोणीसची मॉडेल आहे, सत्तर हजार किलोमीटर चाललेली आहे, जेन्युन किलोमीटर्स आहेत. याची तुम्हाला सर्व्हिस हिस्ट्रीसुद्धा मिळेल. ही Jeep Compass limited plus model आहे, पॅनरॉमिक सनरूफ अवेलेबल आहे तिला, ऑटोमॅटिकमध्ये पेट्रोल मॉडेल आहे. आणि ह्याचा तुम्ही एक स्पेशल म्हणजे तुम्ही नंबर बघू शकता, जे ऑलमोस्ट तुम्ही स्पेशल नंबर वन लॅक तरी रेट तिचा चार्ज करतात नॉर्मली आर टी ओमध्ये. तर तुम्हाला स्पेशल नंबर सगळ्यात मिळेल ही गाडी, हे एक बेनिफिट आहे.
नक्कीच. तर जीप कंपस मित्रांनो स्टॉकमध्ये इन झालेली आहे, सिंगल ओनर गाडी मित्रांनो असणार आहे आणि फुल्ली लोडेड गाडी आहे. आवडतं फीचर सनरूफ वगैरे पण तुम्हाला या गाडीमध्ये मित्रांनो मिळून जाईल विथ चॉईस नंबर. तर आल्यानंतर मान सन्मान थोडाफार.
नक्कीच सरांचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही जे पण मला एक स्क्रीनशॉट फक्त शेअर करा, मी तुम्हाला बेस्ट टू बेस्ट प्राईस करून देणार.
भावानो, महिंद्राची एकदम दमदार गाडी आलेली आहे. पाहू शकता, एक्स व्ही फाय हंड्रेड स्टॉकमध्ये इन झालेली आहे. काय डिटेल आहे सर?
ही आहे ती दोन हजार सतराची Mahindra X U V five hundred W six model आहे. सिंगल ओनर कार आहे, जेन्युन किलोमीटर्स आहेत आणि अ, ही आम्ही प्राईस कोट केली आहे ती eight lakh forty five thousand. एकदम एक्सलंट कंडिशनमध्ये गाडी आहे आणि इंटिरियर पण खूप अ, चांगला आहे हिचा आणि काही प्रॉब्लेम नाही गाडीमध्ये.
सर, लोन किती होऊन जाईल गाडीवरती?
ह्याच्यामध्ये आपण नाईंटी पर्सेंटपर्यंत लोन अवेलेबल करून देऊ.
व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या, अलॉय व्हील्स वगैरे लावलेले आहेत. आतले इंटिरियर वगैरे पण चेक करा. एक्स व्ही फाय हंड्रेडच्या शोधात असाल, ती पण सिंगल ओनर स्टॉकमध्ये गाडी आलेली आहे. मित्रांनो, भावना ऑटोमोबाईलची खासियत तुम्हाला सांगतो, महिन्यातनं पाच ते सहा वॅगनर हे सेल करतात. तर वॅगनाचा एकदम भरपूर असा स्टॉक तुम्हाला मित्रांनो यांच्याकडे पाहायला मिळणार आहे. तर आता ही आजच्या स्टॉकमधली तिसरी वॅगनर मित्रांनो आहे. काय डिटेल्स आहे सर?
अ, ही जी गाडी आहे ती दोन हजार सोळाची मॉडेल आहे. WagonR petrol C N G L X I model आहे आणि अ, ह्याच्यामध्ये तुम्हाला एक वर्षाची रोड साईड असिस्टन्स मिळेल आणि खूप चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. तुम्ही पेट्रोल सी एन जी आहे, त्याच्यामध्ये तुम्ही कधी पण, म्हणजे आता गणपतीच्या सीझनमध्ये तुम्हाला जर गावी जायचं असेल तर हे सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. आणि आम्ही सगळ्यात कमीत कमी हिला कोट केलेले आहे ह्या गाडीला, ते आहे three lakh fifty one thousand only. आणि अ, तुम्ही पाहू शकताय, एक्सलंट कंडिशनमध्ये, टायर पण चांगल्या कंडिशनमध्ये आहेत.
तर तीन लाख एक्कावन्न हजार मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. Company fitted C N G सोबतच आहे वॅगनर आणि सिंगल ओनर मित्रांनो गाडी असणार आहे. ब्रेझा गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे, लेटेस्टचीच गाडी असणार आहे आणि एकदम डिस्काउंट प्राईसमध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. सचिन सर, काय डिटेल्स आहेत?
ही आहे दोन हजार बावीसची Brezza V X I model, single owner car आहे. फक्त वीस हजार किलोमीटर चाललेली आहे आणि मॅन्युअल ट्रान्समिशन आहे आणि ह्याची आम्ही प्राईस कोट केली आहे नऊ नऊ लाख पन्नास हजार रुपये.
तर साडेनऊ लाखात मित्रांनो तुम्हाला ही ब्रेझा गाडी मिळणार आहे. सिंगल ओनर गाडी असणार आहे. सर, वॉरंटी वगैरे मिळेल का गाडीवर?
वॉरंटी ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन वर्षाची मिळणार, महिंद्रा फर्स्ट चॉईसची वॉरंटी.
सर, हिच्यावर लोन किती होईल?
आपण नाईंटी पर्सेंट अप्रुव्हल करतो. वन डेमध्ये अप्रुव्हल असेल तुम्हाला. जे पण तुमचे डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यावरती डिपेंड असेल, तुम्हाला वन डेमध्ये अप्रुव्हल मिळेल.
ही न्यू शेपवाली वॅगनर पाहूया. काय डिटेल्स आहे सर?
अ, ही मॉडेल आहे दोन हजार बावीसची, सिंगल ओनर कार आहे, पंचावन्न हजार किलोमीटर ड्रिवन आहे आणि petrol C N G model आहे, एल एक्स आय मॉडेल आहे आणि अ, ह्याची प्राईस कोट आपण केलेली आहे पाच लाख नव्वद हजार. आणि ही नॉन स्ट्रक्चरल डॅमेज गाडी आहे, म्हणजे नॉन ॲक्सिडेंटल गाडी आहे, नॉन फ्लडेड आहे. महिंद्रा फर्स्ट चॉईसची वॉरंटी मिळेल तुम्हाला दोन वर्षाची त्याच्यामध्ये.
तर पाहू शकता मित्रांनो, पाच लाख नव्वद हजार तुम्हाला ही वॅगनर मिळणार आहे. Company fitted C N G सोबत तुम्हाला मिळते. मायलेज पण भन्नाट असं तुम्हाला या गाडीमध्ये मित्रांनो मिळून जाईल. मित्रांनो, पुढे ओल्ड शेपमध्ये पण ही वॅगनर अवेलेबल आहे. हिची काय डिटेल्स आहे सर?
ही दोन हजार सोळाची मॉडेल आहे, petrol C N G WagonR आणि ही पण आपली fifty six thousand kilometre driven आहे. जेन्युन किलोमीटर्स आहे, नॉन ॲक्सिडेंटल गाडी आहे, नॉन फ्लडेड आहे. महिंद्रा फर्स्ट चॉईसची वॉरंटी तुम्हाला एक वर्षाची मिळेल आणि अ, ह्याची प्राईस आपण कोट केली आहे ती आहे three lakh ninety five thousand, जी आपण सरांच्या रेफरन्स थ्रू आले तर आम्ही नक्की तुम्हाला त्याच्यामध्ये काय ना काहीतरी म्हणजे डिस्काउंट पण ऑफर करू.
भावांनो, ब्रँड न्यू गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे. पाहू शकता, X V seven double O गाडी स्टॉकमध्ये इन झालेली आहे.
जो घेणार तो फर्स्ट ओनर मित्रांनो होणार आहे. सचिन सर, काय डिटेल्स आहेत?
दोन हजार चोवीसची मॅन्युफॅक्चरिंग मॉडेल आहे, ए एक्स सेवन मॉडेल आहे, पेट्रोल सिक्स सीटर गाडी आहे, ऑटोमॅटिक आहे. अशा माझ्याकडे दोन गाड्या अवेलेबल आहेत जे आपल्याला वाशीमध्ये टेस्ट ड्राईव्हसाठी मिळतील आणि याच्यामध्ये तुम्हाला दोन वर्षाची वॉरंटीसुद्धा आम्ही देणार आणि जो परचेस करणार त्याला फर्स्ट ओनर म्हणून दि- दिली जाणार. ही म्हणजे यूज कार म्हणजे कन्सिडर करू नका तुम्ही. अ, आम्ही दहा टक्केपर्यंत डिस्काउंट त्याला प्रो प्रोव्हाइड करू. जे पण ऑन रोड प्राईस प्राईस लिस्टमध्ये मेन्शन असेल त्याला दहा टक्के डिस्काउंट मिळणार.
नवीन गाडी मित्रांनो घेण्याचा विचार असाल X U V seven double O तर जरा थांबा मित्रांनो, ही गाडी स्टॉकमध्ये इथे उपलब्ध आहे. ऑन रोड किमतीवरती मित्रांनो जबरदस्त असा दहा टक्केपर्यंत डिस्काउंट तुम्हाला या गाडीवरती मिळणार आहे. तर पाहू शकता X U V seven double O पण स्टॉकमध्ये इन झालेली आहे. भावांनो, अजून एक ब्रँड न्यू गाडी स्टॉकमध्ये इन झाली. पाहू शकता रेड कलरमध्ये स्कॉर्पिओ एन आलेली आहे. टॉप व्हेरियंट मित्रांनो गाडी असणार आहे आणि ही जी गाडी घेणार आहे तो पण मित्रांनो फर्स्ट ओनर होणार आहे. तर सर, काय डिटेल्स आहेत?
अ, सगळ्यांची आवडती म्हणजे स्कॉर्पिओ एन मॉडेल आहे, झेड एट मॉडेल आहे, डिझेलमध्ये अवेलेबल आहे आणि अ, ही पण एकदम म्हणजे नाहीच चाललेली गाडी आहे, शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. ह्याच्यामध्ये जो पण परचेस करणार तो सिंगल ओनर होणार आणि तुम्हाला जे बेस्ट प्राईस आहे ते मी करून देणार. दहा टक्के डिस्काउंट तर तुम्हाला कन्फर्म आहे एकशे ऑन रोड प्राईसवरती. जे पण आहे ते तुम्ही टेस्ट ड्राईव्ह घेऊन गाडी बघू शकता. वाशीमध्ये अवेलेबल आहे. आपला लोकेशन तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल.
तर ऑन रोड किमतीवरती मित्रांनो तुम्हाला जबरदस्त असा डिस्काउंट पण या गाडीवरती मिळून जाईल. मंडळी, तुम्ही Bhavna automobiles car and bike store by Mahindra first चॉईसचा पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल. तुम्ही स्टॉकमध्ये बऱ्याच गाड्या मित्रांनो इथे उपलब्ध आहेत, त्या पण तुम्हाला सिंगल ओनर गाड्या सरांनी प्रोव्हाइड केलेल्या आहेत आणि सर्व सर्टिफाईड गाड्या आहेत. तर नक्की एकदा ते मित्रांनो या सणासुदीला व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता आता दोन शब्द.
तुम्ही नक्कीच इथे व्हिजिट करा. तुम्हाला इथे सर्टिफाईड गाड्या अवेलेबल करून मिळतील, रोड साईड असिस्टन्स मिळेल. प्लस सणासुदीसाठी तुम्हाला आता जी ऑफर चालू आहे आपली गणपतीची, वीस लिटर फ्युअल पण अवेलेबल करून मिळेल. सगळ्या सर्टिफाईड गाड्या आहेत आणि आमच्याकडे पस्तीसपेक्षा जास्त स्टॉक अवेलेबल आहे, ज्या अर्ध्या इतर स्टॉकमध्ये आहेत किंवा आमच्या स्टॉक यार्डमध्ये पण अवेलेबल असतात. तुम्ही कधी पण आपली रिक्वायरमेंट सांगा, तुम्हाला खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला पूर्ण डिटेल्स मिळतील आपल्याला,
नक्कीच. तर मित्रांनो, अजून तुमची काही अशी वेगळी रिक्वायरमेंट असेल, तुमची आवडती गाडी स्टॉकमध्ये दिसली नसेल, सरांना बिंदास कॉन्टॅक्ट करा, ती येस अवेलेबल होणार आहे.
ती आम्ही अवेलेबल करून देऊ.
तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.